नमस्कार मंडळी. अबब किती थंडी, मायनस सिक्स मायनस सेवन, काहीही करावंसं वाटत नाही इतक्या थंडीत. पण कशासाठी, पोटासाठी म्हणून काहीतरी करावं लागतं आणि मग गरमागरम रेसिपीज आठवतात. तर आज आपण करतोय सूप. थोडं तेल घालायचं आहे, छान जिरं घालायचं आहे, एक इंच आलं, एक छोटी मिरची, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं, कोथिंबिरीच्या काड्याने मस्त स्वाद येतो. एक गाजर घालायचं आहे रंगासाठी, एक छोटा कांदा सूपला बेस येण्यासाठी आणि लाल भोपळ्याचं सूप आहे म्हणून लाल भोपळा अर्थातच. मग थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडंसं दालचिनीची पूड, थोडीशी मिरेपूड आणि तीन चार कप पाणी घालायचं मस्तपैकी. कुकरचं झाकण लावायचं आहे, तीन चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. छान थंड झालं की हँड ब्लेंडरनी याच वेळेला ब्लेंड करून घेऊ शकता. मी मिक्सरमधनं काढून स्ट्रेन पण करून घेतलेलं आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं. मग पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, छान लिंबाचा रस पिळायचा चटपटीत स्वादासाठी. थोडंसं मीठ कमी जास्त असेल तर बघून घ्यायचं आणि छान गरमागरम सूप सर्व करायचं. मस्तपैकी एन्जॉय करा थंडीत असं गरमागरम सूप. टेस्टी आहे, हेल्दी आहे, कमी वेळात होतं. आणि अशाच रेसिपीसाठी Janijeyadnyakaramला लाईक शेअर सबस्क्राईब करा. नमस्कार.